अकोले तालुक्यातील वारंघुशी गावामध्ये सरपंच फसाबाई बांडे यांनी धाडसी कारवाई करत अवैध दारू विक्री करणाऱ्या महिलेला पकडून पोलिसांच्या हवाली केलंय. काही दिवसांपूर्वी वारंघुशी फाट्यावर दारू विक्रीच्या विरोधात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतरही गावात अवैध दारू विक्री सुरूच आहे. मात्र यापुढं वारंघुशी गावामध्ये दारू विकणाऱ्यांची गय केली जाणार नाही असा कडक इशारा सरपंच फसाबाई बांडे यांनी दिला आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याच्या विटंबना प्रकरणी काल राजूर बंद ठेवून निषेध मोर्चा काढण्यात आला होता. माजी आमदार वैभवराव पिचड, अमित भांगरे यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या निषेध मोर्चात शेकडो आदिवासी बांधवांनी सहभागी होऊन तीन तास राजूर रोडवर रास्ता रोको केला होता. ॲट्रॉसिटी गुन्ह्याच्या निषेधार्थ काल अकोले शहर बंद ठेवून मराठा समाजाच्या वतीनं टायर जाळून ॲट्रॉसिटी मागे घ्या म्हणून आंदोलन करण्यात आलं. ठेकेदार अजित बाळू नवले आणि शैलेश पांडे यांच्यावर दाखल झालेला गुन्हा मागे घेण्यात यावा असं मराठा समाजाची ने समाजाच्या नेत्यांनी म्हटलंय. तसेच जशास तसं प्रत्युत्तर देऊ असा इशाराही त्यांनी दिला आहे. ॲट्रॉसिटी हा गुन्हा मागे घ्यावा यासाठी पाडाळणे गाव बंद ठेवून साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे. ठेकेदार अजित बाळू नवले यांचे सर्व कुटुंब आणि पाडाळणे ग्रामस्थ गावातील मंदिरात उपोषणाला बसले आहेत. तर अनावधानानं चुकी झाली त्यासाठी समाजाची माफी मागतो, पण हा गुन्हा मागे घ्यावा अशी विनंती पाडाळणे ग्रामस्थांनी केली आहे. तर राजकारणापायी दोन तरुणांचा बळी घेतला जातोय, गुन्हा झाला आहे, आम्ही माफी मागतो, आम्हाला पदरात घ्या अशी विनंती ठेकेदार अजित बाळू नवले यांच्या कुटुंबियांनी केली आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याची विटंबना प्रकरणावर बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवरच गुन्हे दाखल करायला हवेत. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन अकोले तालुक्याचा आका कोण आहे त्याच्या सर्व कामांची चौकशी करा. तसेच लहामटेंचा जीव वाळे नावाच्या आकात अडकला आहे अशी टीका वैभवराव पिचड यांनी काल निषेध मोर्चातून केली आहे. आदिवासी बांधवांचा शहापूर ते मंत्रालय उलगुलान जन आक्रोश मोर्चा आज मुंबईकडे निघाला आहे. लाखो आदिवासी बांधव लक्की जाधव यांच्या नेतृत्वाखाली मुंबई मंत्रालयावर धडक देणार आहेत. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण देऊ नये या मागणीसाठी आदिवासी बांधव रस्त्यावर उतरले असून आरक्षणाला धक्का लागला तर मुंबईचे पाणी पुरवठा बंद करण्यात येईल, तसेच रेल्वे रूळ रात्रीतून उखडून टाकू असा इशारा आदिवासी बांधवांनी राज्य सरकारला दिला आहे.
भारत पाकिस्तान क्रिकेट खेळण्यास विरोध करण्यासाठी अकोले येथील महात्मा फुले चौकात आज सकाळी अकरा वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन छेडण्यात आलं होतं. आशिया स्पर्धेत भारतानं पाकिस्तानसोबत सामना खेळू नये अशी भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र धुमाळ यांनी मांडली आहे. बदली प्रक्रिया पूर्ण झालेल्या शिक्षकांना तातडीनं कार्यमुक्त करा अशी मागणी आमदार सत्य सत्यजित दादा तांबे यांनी केली आहे. याबाबत त्यांनी अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबारच्या जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र दिलंय. जर शिक्षकांना वेळेत कार्यमुक्त केलं गेलं नाही तर त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होतो. बदली आदेश मिळाल्यानंतरही शिक्षक जुन्या शाळेत राहतात, त्यामुळं नवीन शाळेत शिक्षकांची कमतरता जाणवते. परिणामी विद्यार्थ्यांना पूर्णवेळ अध्यापन मिळत नाही आणि शिक्षणाच्या गुणवत्तेवर विपरीत परिणाम होतो. यामुळे केवळ शिक्षकांचा संभ्रम वाढत नाही तर शैक्षणिक हितालाही बाधा येते. यावर कायमस्वरूपी तोडगा म्हणून कार्यमुक्तीची प्रक्रिया वेळेत पूर्ण व्हावी असं ठाम मत आमदार सत्यजित तांबे यांनी व्यक्त केलं आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणगाव आवारी या ठिकाणी बदली झालेल्या शिक्षकांचा निरोप समारंभ तसेच नवीन आलेल्या शिक्षकांचा स्वागत समारंभ कार्यक्रम आज संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवर, शालेय व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, गावचे सरपंच, उपसरपंच तसेच सर्व ग्रामस्थ आणि पालक उपस्थित होते. या प्रसंगी Balasaheb Tormad sir, Balu Khade sir, Ambre madam या शिक्षकांची बदली झाली. चांगल्या प्रकारे शाळेत या शिक्षकांनी अनेक वर्षे सेवा दिली, त्यामुळं पालकांना तसेच विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना देखील गहिवरून आलं होतं. अकोले तालुक्यातील मवेशी आणि बारववाडी येथे वृक्षारोपण करण्यात आलं. पर्यावरणवादी कार्यकर्ते राहुल प्रभाकर राऊत यांच्या संकल्पनेतून हे वृक्षारोपण करण्यात आलं. महादेव मंदिर परिसर, स्मशानभूमी तसेच जिल्हा परिषद शाळा मवेशी आणि पुरुषवाडी येथे राबवण्यात आलं. जवळपास दोनशे पन्नास झाडे या ठिकाणी लावण्यात आली आहेत. यामुळे पर्यावरण रक्षणाला आणि संवर्धनाला चालना मिळणार आहे. गाझियाबाद उत्तर प्रदेश येथे बारा ते चौदा सप्टेंबर दरम्यान झालेल्या पंधराव्या फेडरेशन कप राष्ट्रीय सॉफ्टबॉल स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्य महिला सॉफ्टबॉल संघात अकोले तालुक्याची कन्या आंतरराष्ट्रीय सॉफ्टबॉल खेळाडू फिजा सय्यद हिनं कांस्य पदक जिंकलं आहे. तिचं या कामगिरीबद्दल सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. टोकाचा दुराग्रह विनाशाकडे जातो. तालुक्यातील वाढता जातीवाद संपवण्यासाठी सामंजस्याची भूमिका घ्या, एकत्र बसून चर्चेतून मार्ग काढा अशी भूमिका माकपचे कॉम्रेड सदाशिव साबळे यांनी मांडली आहे.